आई गाईज, इथे आमचे पापड चालू आहेत आणि इथे पाऊस बघा. आज आम्ही घेतलेत पापड बनवायला. पप्पांनी पीठ बांधून दिलंय. इथं आई मलतात.
पप्पानी नाही बांधून दिलं.
मग तुम्हीच?
आईनीच बांधले.
आईनीच बांधले.
पप्पा ठेसून दिला तर.
आता पप्पा ठेसून देतील.
तो ना त्याच्या.
पप्पाचा व्यायाम चालू.
खलबत्त्याने पहिले चेचायचं नाही, उखळीत चेचतात. आता आपले दोन उखळी नाही काढायला लागेल मग खलबत्त्याने चेचायचं.
थोडेसेच आहेत म्हणून आम्ही खलबत्ता घेतले.
नंतर खलबत्त्याने उखळी चेचायचं असते. मोठी उखळी असते त्यांची. हातोरीला नाही ठेसाला, हातोरी बार मोठी नाही ना आपली, पण बारकी बोलला दिली परत आणि घेतली. कट नाही पापड खायला भेटत.
मेहनत.
चांगली मेहनत करायला लागते पापडाला. वाटते. तुला देऊ का बाय? ही तुला, ही बघ. आता कवरा मोठा होते तो बघायला लागेल पहिले. लाटू.
बघ कशी. तेल बघू ते.
तेल
तेल लावावं लागतं ना. ही पण 10 वेळेला लागेल, तेल लपवायला लागेल. दीदी कपडे घालता, टी शर्ट आणता तिकडनं. उठून डायरेक्ट आमची पोर पापड लाटायला बसली.
थोडं बारीक मोठं होतं. बारीक मोठं.
हा घाल तू.
होते.
आता तर आथरण बघू. याच्यावर नाही होत.
एक रेडी झालं.
साईज होते.
हा. आता इथे पप्पा डांगर बनवतात.
नाही, बरोबर आहे ना? काय?
ए, तिला टी शर्ट घाल.
तू झोपले का? तू बघितला? उठवला नाही ना? हा? म्हणजे काय? बाथरूममध्ये धुते. इकडे पत्ता आहे ना? नाही ना? तो नाही दिले ना तुला दीदी? यो यो दिले हा जे.
अरे काय मोदी.
बुटाला सांगा ना ते चेचायला.
चेचणार पलाले सगळं. पापड आम्हीच चेचित ठेवलं. दीदी, बनव बघू कशी बनवते पापड. I I, good girl. बनव बनव बाबू. ते तुझा रे बुट्या, तो जाईल की त्याला आणतो तुला.
अरे, त्या कशा बनवतो नशा त्या युट्यूबला.
हा. ते त्यांचा असते ना या पापडाचा, स्टीलचा का लोखंड. दीदी, बनवून दाखव.
चालणी जरा मोठी करा सांग तो बापू.
तो पण मोठं होते. इथं आमचा डांगर रेडी झाला. दीदी बोल, गाईस पापड लाटायला या. अशा अशा ये माझ्या दीदीच्या पापड बघा. झाला रेडी. दाखव का.
साडी उठायची यावू
आता हे ठेचला नाही दादा मग.
बसा. पापड कशी लागते बघ ना, आम्ही चालण्या करता.
लाटून दाखव लवकर.
लवकर लाटून दाखव बाय.
गाईसला पण पापड लाटायला या.
पापड लाटा पटापट.
बघ. याला लावून सांगतो.
याच्यात नाही याच्यात डांगर याच्यात ठेवायचं. याच्यात डांगर ठेवायचा. म्हणजे डांगर बोलतात तान्या दिल्या. हे घेतलं तुम्ही एक तुझंच काम कर. एक तो तेल इकडे दे बघ. उठला.
दुसरा पण जा बघायला.
बघ इथे. जा जा उठ.
तुम्ही बघा जर तुमचं होणार नाही ना ते बघ. बघू. हे मावराली का मला?
चीला वाटला नाही जे. हा बस का आता.
याला ते
क्या
क्या लाया है हे बघ.
ए या लवकर काय बोलतोय?
थांब बाबा, थांब, दाखले बाबू, थांब.
दाखवून तर दे बघ. ही जितारी काला मसा येऊ काल.
नाही, काला मसा.
आला ते काला माशी.
हे काला मासा खायचंच. या बघ, का या होत्या बी जलाच्या गाड्या, त्या बी खपल्या.
हे जितारे.
तारी.
जलाच्या गाड्या खपल्या.
अरे ते कोलबी कशी आहे?
कोलबी खालीची नाही हा.
मला पण काय
सण गेला बरा हो त्या सांगायचा पटला तर ह्या इताऱ्या एक जोरी आहे ती बघ.
जितारे कसे? कसे आहे?
बाबू कर लाग मोठं. कोरी आता संगला तुम्हाला 800 संगला तर तोंडांची.
ती कोलबी पण नको.
चल.
चिंबोऱ्या बघ.
नाही, कोलबी नको, ती कोलबी खारीची नाही.
ही बघ कोलबी आवरीच वरली फिन आवरीच पण कोलबी बघ.
चिंबोऱ्या कशा? चिंबोऱ्या कशा?
चिंबोऱ्या बी दाखवते ना बाय.
चिंबोरे दाखल या कोलब्या खोलब्या नको या.
नाही दाखवायला दादा, आता मावरा तर दाखवायला पाहिजे ना.
बाबा भाऊ भरायला लागतील का? या भरण्याची लायकीची आहे.
घे बाबू.
बघ.
क काल मसूर रियाना मीच खावाला यावी नाही खाणार. तू उपास आहे तुला नाही ना.
चिंबोरे येते का खाशील?
ओतल्या मी नाही बाबा, चावली बिवली मग.
ही बुडा.
रेडी. तर आता आमचे एवढे पापड लाटून झालेत, अजून बराच आहे. आणि त्याच्यामध्ये एक डांगर आहे अजून. आणि बाबूने कपड्यांचा पसारा काढला.
ना.
लास्ट पापड झाला.
पावलं दिलं.
गाईस कती दिलं मग.
गाईज, आमचे सगळे पापड झाले आणि वाजले 11:30.
आणि आता सुट्टी जेवायला.
किती वाजता घेतलेला आहे? 8ला ना?
तुला माहित तुझे याचे नसते बघ.
8:30.
अगं.
चलो, फायनली पापड is ready.